दक्ष न्यूज, सामान्यांच्या हक्कासाठी नेहमी दक्ष.
Celebration of their achievements and give a glimpse into the future of air operations.
Combat Army Aviation Training School म्हणजे CAATS, Nashik येथे आज भव्य पासिंग आउट परेड पार पडली. परेडचे अध्यक्षपद भूषवले होते लेफ्टनंट जनरल धीरज सेठ, PVSM, AVSM, General Officer Commanding in Chief, Southern Command. या परेडमध्ये Combat Army Aviators Course, Army Helicopter Instructor Course आणि पहिल्या Combined Internal Pilot Adequate Observer कोर्समधील अधिकाऱ्यांचे एकत्रित पदवीदान झाले. आर्मी एव्हिएशनमधील एकात्मिक क्रू प्रशिक्षणाचा हा महत्त्वाचा टप्पा म्हणून हा क्षण ऐतिहासिक ठरला. पदवीधर अधिकाऱ्यांनी सैद्धांतिक प्रशिक्षण, प्रगत सिम्युलेटर शिक्षण आणि कठोर लाईव्ह फ्लाइंग ऑपरेशन्स अशा सर्वसमावेशक प्रशिक्षणातून मार्गक्रमण करून हेलिकॉप्टर तसेच RPAS pilot म्हणून पात्रता मिळवली. या समारंभातील मुख्य आकर्षण ठरले लढाऊ विमान चालनाचे थरारक प्रात्यक्षिक. हेलिकॉप्टर, मानवरहित उड्डाण प्रणाली, हेक्साकॉप्टर्स, पायदळ दल आणि चिलखती साधनांचा समन्वयित वापर दाखवत आधुनिक संयुक्त शस्त्रास्त्र संकल्पनेची प्रभावी झलक यातून बघायला मिळाली. अधिकाऱ्यांना संबोधित करताना लेफ्टनंट जनरल धीरज सेठ यांनी त्यांच्या कामगिरीचे कौतुक केले. भविष्यातील युद्धात लढाऊ वैमानिक आणि RPAS ऑपरेटरची वाढती भूमिका अधोरेखित करत त्यांनी सांगितले की मानवरहित प्रणाली, अचूक शस्त्रे आणि अत्याधुनिक टोही यंत्रणा युद्धभूमीचे चित्र बदलत आहेत, तर हेलिकॉप्टर अजूनही सामरिक गतिशीलता आणि मिशन काढणीसाठी अनिवार्यच राहतील. ते म्हणाले, भारतीय सेना तांत्रिकदृष्ट्या सक्षम, भविष्यवेधी आणि मल्टी डोमेन ऑपरेशनसाठी सज्ज अशा दिशेने जलद गतीने रूपांतरित होत आहे. नवीन पदवीधर वैमानिक हे भारताच्या हवाई लढाऊ क्षमतेचे अग्रदूत असल्याचे सांगत त्यांनी त्यांना अत्याधुनिक तंत्रज्ञान स्वीकारण्याचे, सर्वोच्च व्यावसायिकता राखण्याचे आणि मिशन सेफ्टीला नेहमी प्राधान्य देण्याचे आवाहन केले.
The Commandant CATS, instructional staff, proud parents, distinguished guests, friends from the media, and most importantly, officers of the passing out course. It is my privilege to address you on this memorable occasion. Today is an important and unforgettable day for every young aviator on this parade ground. This morning, you received the coveted Army Aviation Wings, a symbol of trust, courage, and professional excellence. You have earned them through relentless effort, perseverance, and an unyielding will to excel. My heartiest congratulations to each one of you. The Indian Army is proud of your achievements.
शेवटी CAATSचे कमांडंट, प्रशिक्षक, तांत्रिक कर्मचारी आणि सर्व सहाय्यक दलाचे सततच्या समर्पणाबद्दल त्यांनी विशेष कौतुक केले. संकेत बंगाळे, दक्ष न्यूज, नाशिक.